हाताने काय केलं? हा हॅलो अंगात हॅलो हॅलो ती ताकद
हा हा अशी सवय लावा लागेल हळूहळू आता.
अहो हातुलीच मी मोकळ्या मनाने हातू शकते, मला असा अंदाज वाटतो.
हा हा
दोन्ही हाताने हे करायचं, वरची लेवल धरायची आणि खालचं मधलं.
बबलू तात्या तरी कवर हा हा ठेवणार आहे.
अंगा वर गिचाटवर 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 वर घ्यायचं असं वर एकदम हा, वर अंगा असं वर घ्यायचं का मग देतोय कुठं एका असले का ते धरायला धरायला काय तूच अंगात अंगातच धरायचं.
हम्म.
धरायला मी आहे धरलं बघून तू वर फक्त मग.
आहे का अंगात ताकद?
हा ताकद नाही ना अंगात राहायला पाहिजे.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज सकाळी सकाळी ना कुरडया करून घेतल्यात. तर दीड पायलीच्या कुरडया आपण केलेल्या आहेत आणि छान अशा कुरडया झाल्यात आपल्या. पण आपला हा जो व्हिडिओ आहे तो मी kunku tikali ketchan या चॅनलवर अपलोड करणार आहे. तर कुरडयाची संपूर्ण अशी माहिती सर्व असं मापासह तुम्हाला मी kunku tikali ketchan या चॅनलवर दाखवणार आहे. तर तो व्हिडिओ kunku tikali ketchan या चॅनलवर जाऊन नक्की पहा. तर एकदम परफेक्ट असं माप आहे. आपण चीक किती घ्यायचा आणि पाणी किती घ्यायचं, तर हे सर्व परफेक्ट माप आहे. मीठ किती घ्यायचं, तर एकदम सुंदर अशा कुरडया आमच्या आलेल्या आहेत. कुरडया झाल्यानंतर मी इथं ना चुलीवरच पोळ्या करून घेतल्या, पण व्यवस्थित अशा कॅमेरा लागला नाही, त्यामुळं मी संपूर्ण असं त्या कॅमेऱ्यामध्ये आलेलेच नाही. तर जाऊ द्या, थोडंसं तुम्हाला दाखवते. तर आज आहे ना एका ठिकाणी ना डब्बा घेऊन जायचं होतं. तर जवळच चुलत भाऊ वारलेला आहे, तर जवळचे नाही ते जास्त, पण त्या ठिकाणी ना डब्बा घेऊन जायचं होतं. तर म्हटलं चला आता चूल पेटून घेतलेली आहे, तर यावरच पोळ्या करून घेते. आणि इथं कॅमेरे लावला, पण व्यवस्थित असा कॅमेरा हलला तर मी पाहिलंच नाही, तर असू द्या. तर आज आहे ना चार वाजता लसूण काढायला जायचं आहे शेतामध्ये. तर मामी सकाळी काढलाय मामींनी जरा लसूण, पण आम्हीही जाणार आहोत दोघी ऋग्वेद ऋषांक शाळेतून आल्यावर शेतात. तर कुरडया करून घेतल्यात आज आणि एका ठिकाणी डब्बा पण घेऊन जायचंय. तर म्हटलं चला आता ही उरकून घेऊ काम आणि मग चार वाजता जाऊया शेतामध्ये. तर आता आहे ना साडेतीन वाजलेले आणि निवांत झोपले होते थोड्या वेळ. तर किचनच्या खिडकीतून आहे ना एकदम खडखड खडखड आवाज यायला लागला, तर म्हणून पाहायला गेले तर खिडकीतून आहे ना एक घोरपड आहे ना वर चढत होती बरं का. तुम्हाला दाखवते मी, मी घेतली तिची शूटिंग आणि ती आहे ना त्या जाळीवरून अशी वर चढत होती. तर मी इतकी घाबरले अगोदर, तिचे फक्त पाय दिसत होते काचेतून. <laughs> तर मी म्हटलं काय आलं हे असं. आणि नंतर आहे ना ओळखलं मी, म्हणलं ही घोरपडत दिसती. आणि मग नंतर मी शूटिंग घेतली तर तिने ना पलीकडं उडी मारली. तर पलीकडच्या शेतामध्ये ना गिन्नी गवताचं शेत आहे, त्याच्यामुळे ना तिथं असतात घोरपडी, काही पण असतं. पण मी लई घाबरले, इथं झोपले होते तर झोपेतून एकदम अचानक जागी झाली. तुम्हाला दाखवते बरं का व्हिडिओमध्ये घोरपड कशी असती. आणि आता ना कुरडया घातलेल्या आहे, तर म्हटलं चला आता कुरडया थोड्याशा उलटून घ्यावा. तर घोरपडीने मला जागं केलं, पण त्याचा काहीतरी फायदा झाला. आता कुरडया आहे ना मी उलटून घेते. तर सगळे आता ना निवांत झोपलेले आहेत, आता कोणालाच उठवत नाही. कुरडया पलटी पलटी करते एकदा आणि नंतर पाच वाजता आहे ना जायचं आहे शेतामध्ये. तर घेऊन जाणार आहे आज तुम्हाला आमच्या शेतामध्ये लसूण काढायला. तर ही आहे ना ही घोरपड आहे. तर आपण छत्रपती शिवरायांच्या धड्यामध्ये वाचलेली आहे. यशवंती नावाची घोरपड असते शिवरायांकडं आणि तिच्या शेपटीला दोर बांधून सैनिक, त्यांचे जे सैनिक असतात ना ते गडावर चढत असतात. तर पहा अशी ही घोरपड असते. तर त्या काळी मोठे मोठे घोरपडे असतील, पण आता ही छोटी घोरपड तुम्हाला मी दाखवलेली आहे. पहा आता ती कशी शेतामध्ये उडी मारते. तर मी पण अगोदर सुरुवातीला खूप घाबरले होते, पण इथं खिडकीला जाळी असल्यामुळं ती घोरपड आतमध्ये आली नाही, बाहेरची बाहेरच गेली. इतकं भयंकर असं ऊन आहे ना, तर सगळ्या कुरडया आता उलटून टाकल्यात. तर एकीकडून आहे ना अशा कुरडया आहे ना ओल्या राहत्यात आणि ह्या उन्हामध्ये जर पलटले ना कुरडया तर संध्याकाळपर्यंत एकदम छान अशी कुरडई वाळते. पहा मस्त अशा कुरडया झाल्यात आपल्या. नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. आम्ही आलो शेतामध्ये आणि इकडं लसूण काढायचं काम सुरू आहे. तर म्हटलं चला आता लसूण घेऊन येऊ घरी. तर जुड्या बांधून ठेवायच्यात. तर मामी काढतात लसूण. पोरं हिंडतेत सगळीकडं. काय इथंच रात्र जाईन. तर मामांनी इथं आहे ना तळ्याभोवती सगळी साफसफाई केली होती. खूप असे घाणेरीचे झाडं उगवलेले होते, तर त्यांनी आता सर्व घाणेरी काढीत आणली. आणि तळं पण आपल्याला साफ करायचं आहे. तर तळ्यातलं पाणी सगळं आटलंय आणि कागदही थोडासा फाटलेला आहे. तर आपल्याला तळं पण आता साफ करायचं आहे हळूहळू.
ते क्रोकोडाईल पण असतात, क्रोकोडाईल.
हा ते बघ घुशीचं घर, जातो का त्या बेळात? जा ना, नको नको. ते बघ इकडून निघालंय तिचं बंगल्याचं दार, हो इकडून निघालंय तिच्या बंगल्याचं. तर शेतातला लसूण काढायला आलो होतो आणि मामींचा बराच असा लसूण काढायचा झालाय. आणि ज्योती आणि मी आम्ही दोघीही इथं आता लसूण काढू लागलो मामीला. तर जास्त व्हिडिओ तुम्हाला मी दाखवला नाही आणि आम्ही फक्त मामींचा व्हिडिओ घेतला, नंतर लसूण काढला आणि जुड्या पण बांधल्या. तर तो व्हिडिओ घ्यायचा लक्षातच राहिला नाही आणि तुम्हाला फक्त आता जुड्या बांधलेल्या आम्ही दाखवू शकतो, कारण आता भरपूर असा लसूण होता, बराच वेळ काढायला गेला आणि मुलांनाही खूप धिंगाणा घातला. तर अशा पद्धतीने आपला हा लसूण होता. तर दोन दिवस लसूण काढायला गेलो होता, एक दिवस आम्ही गेलो होतो, पण दोन दिवस मामींनीच लसूण काढला. तर छान असा आपला लसूण आलेला आहे. तर मैत्रिणींनो, शेतकऱ्यांना सर्व असं व्यवस्थित करावं लागतं तरच सगळं घरी खायला भेटतं. यंदा आहे ना बऱ्याच अशा आंब्यानी सराई धरलेली आहे. तर नवीन पालवी फुटली आंब्याला आणि आमच्या ह्या मोठ्या आंब्याला आहे ना एका फांदीलाच कैऱ्या आल्या, दहा बारा कैऱ्या आहेत. आणि दुसरा ज्या दुसरा जो आंबा आहे ना तर त्याला आहेत कैऱ्या, पण त्याही आता उन्हाने पडायला लागल्यात, तर त्याला पण एवढ्या कैऱ्या नाही. तर यंदाच्या वर्षी ना जास्त असे आंबे आपल्याला खायलाच मिळणार नाहीत, कारण आंबे नाही एवढे. पहा विरळ कुठं मुडं आंबे दिसतात आणि ते पण राहणार नाही, वाऱ्याने ते पण पडून जाणार. तर दिवस चाललेला आहे आता मावळतीकडे आणि आम्ही चाललेलो आहोत घरी. तर पोरं इथं गोड चिंच आहे, तर गोड चिंचाच्या चिंचा पोरं काढतात इथं. चिंचा बोरे
अगं शोध ना तू, दे इकडे ती मला.
मामी ना काढतात लसूण आणि आता गाडीवर घेऊन येऊ घरी. घरीच जुड्या बांधायच्या आहेत लसणाच्या. तर राजवीरला पण शांत बसवा ना, चालला लगेच. काय रे? संध्याकाळच्या वेळी ना मस्त फिरायला लय भारी वाटतं, शेतामध्ये चक्कर मारायला. आणि छान वातावरण झालंय पावसाचं, पाऊस येणार आहे. रात्री पण आला होता, विजा पण कडकडत होत्या रात्री.